नमस्कार, MB news म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. बातमी बघण्यापूर्वी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघूया आजची विशेष बातमी. अमरावती शहरातील जिल्हाधिकारी कार्यालयाच्या परिसरामध्ये काँग्रेस नेत्या यशोमती ठाकूरसह खासदार बळवंत वानखडे यांचे बॅनर लागले आहेत. जातीय जनगणना करता राहुल गांधी यांच्या प्रयत्नांना यश असल्याचे काँग्रेसचे म्हणणे. काँग्रेसच्या सरकारमध्ये 7 वेळा जनगणना झाली, आता जनगणना होत आहे. राहुल गांधीचं यश म्हणणं हास्यास्पद, आमदार प्रताप अडसड यांची प्रतिक्रिया. काँग्रेसला जात जनगणना करायचीच नव्हती, जनगणनेला नेहरू यांनी विरोध केला होता, आमदार प्रताप अडसड. मोदीच्या निर्णयानंतर आता जातीय निधी जनगणना होईल तेव्हा प्रत्येक जात किती आहे ते लक्षात येईल, तेव्हा खऱ्या अर्थाने प्रत्येक समाजाला न्याय देणं शक्य होणार आहे. या दृष्टीने केंद्र सरकारने हा निर्णय घेतला. काँग्रेस सरकारच्या काळात 7 वेळा जनगणना झाली तेव्हा ते स्वतः जातीय जनगणना करू शकले नाही, त्याचा आग्रह त्यांनी धरला म्हणून होऊ राहिलं असं निव्वळ हास्यास्पद आहे. जातीय जनगणनेचे श्रेय घेण्याच्या धावपळीत काँग्रेस नेते घेत आहे, अशी प्रतिक्रिया आमदार प्रताप अडसड यांनी दिली. ब्युरो रिपोर्ट, MB news, महाराष्ट्रातील बातमीपत्र, अमरावती.
म्हणजे अत्यंत हास्यास्पद आहे. म्हणजे 7 वेळा जेव्हा जनगणना झाली, म्हणजे खऱ्या अर्थानं 1931ला मला वाटते इंग्रजांनी जातनिहाय जनगणना केली होती, इंग्रजांनी केली होती. त्यानंतर देश स्वतंत्र झाला, त्याच्यानंतर 7 वेळा काँग्रेस शासित केंद्र सरकार असताना जनगणना झाल्या. त्या एकाही जनगणनेत जातनिहाय जनगणना करावी असं काँग्रेसला वाटलं नाही. त्यामध्ये 3 वेळा तर त्यांच्या घरातले गांधी परिवारातले नेहरूजी होते, इंदिराजी होते, राजीवजी होते, त्यावेळीही ही जनगणना झाली नाही. परंतु आता जेव्हा मोदीजींनी हा निर्णय घेतला, या दृष्टीने हे निर्णय व्हावा हे आवश्यक आहे हे वाटल्यानंतर मोदीजींनी सार्वजनिक जनभावना समजून घेऊन आणि त्याचे फायदे भविष्यातले लक्षात घेऊन, कारण जेव्हा जातीनिहाय जनगणना होईल आणि प्रत्येक जात किती आहे काय आहे लक्षात येईल, तेव्हा खऱ्या अर्थानं प्रत्येक समाजाला न्याय देणं शक्य होणार आहे. त्या दृष्टीनं मोदीजींनी हा आणि संपूर्ण केंद्र सरकारनं निर्णय घेतला. तेव्हा इतर कुठलेही मुद्दे आता भ्रष्टाचार नाही, काही नाही, काही होऊन राहिलं, विकासही मोठ्या प्रमाणात होऊन राहिला मोदीजींच्या कार्यकाळात, तेव्हा कुठलेही मुद्दे विरोधात नसल्यामुळं काहीतरी मुद्दा घ्यावा म्हणून जे हे 7 वेळा, म्हणजे सरकार तर बरेच वर्ष होते, पण 7 वेळा जनगणना यांच्या कार्यकाळात झाली, ती ते स्वतः करू शकले नाही जातनिहाय, आणि त्याचा आग्रह त्यांनी आता धरला म्हणून हे होऊन राहिलं असं म्हणजे निव्वळ हास्यास्पद आहे. हे या सरकारला करायचंच होतं. टप्प्याटप्प्यानं सगळ्या गोष्टी अधिक चांगल्या सुधारणा या देशामध्ये व्हाव्या असं केंद्र सरकारला माननीय मोदीजींच्या नेतृत्वात वाटत आलं आहे. त्यामुळे अनेक चांगल्या गोष्टी, मोठे मोठे निर्णय या काळात झाले जे आजपर्यंत हे घेऊ शकत नव्हते, घेतले नाही आणि घेऊ शकत नव्हते, त्यांची क्षमता नव्हती.
अनेक गोष्टी होण्यासारख्या होत्या. मग 370 कलम असेल, 3 तलाकचा निर्णय असेल, बऱ्याच गोष्टी सांगता येतील. या यांनी आजपर्यंत घेतल्या नाही, त्या आपल्या सरकारनं घेतल्या. आणि त्याच पद्धतीचा हा एक अत्यंत क्रांतिकारी निर्णय आहे जो या मोदींच्या नेतृत्वातील या केंद्र सरकारनं घेतलेला आहे. त्यामुळं याला राहुल गांधींचं यश म्हणणं हे निव्वळ हास्यास्पद आहे. हे यांना करायचं असतं तर यांच्या कार्यकाळात 7 वेळा जेव्हा जनगणना झाली तेव्हा त्यांना करता आलं असतं. हे मुळात त्यांना करायचं नव्हतं. याला विरोध पहिले त्यांचे पंतप्रधान माननीय नेहरूजींनी स्वतः याला विरोध केला होता जातनिहाय जनगणनेला. त्याच्यामुळं हे यांना करायचंच नव्हतं, पण काहीतरी मुद्दा पाहिजे. यांना असं वाटत होतं की हेही करू शकणार नाही. जशी त्यांची क्षमता नव्हती, त्यांना असं वाटत होतं की यांची क्षमता नाही, स्वतःसारखं दुसऱ्याला समजण्याचं त्यांचं जे काही तंत्र आहे, त्याच्यामुळे त्यांना वाटलं की आपण मागणी करू, हे होणार नाही आणि मग आपण जनतेमध्ये क्षोभ निर्माण करू. परंतु मोदीजींमध्ये ती क्षमता आहे, ती ताकद आहे, त्यांनी तो निर्णय घेतला आणि तो आम्हाला घ्यायचाच होता. त्या दृष्टीनं अभ्यास करून तो फक्त घेणं आवश्यक होतं. त्यामुळे तो थोडा तिसऱ्या टर्ममध्ये आला. परंतु याला स्वतःचं यश म्हणणं हे हास्यास्पद आहे. यांना जर करायचं असतं त्यांनी मागच्या त्यांच्याच कार्यकाळात हे केलं असतं. 7 वेळा जनगणना झालेली आहे. मी आवाजून 4-4 वेळा सांगून राहिलो, हे जनतेनं समजून घ्यावं की यांच्या कार्यकाळात 7 वेळा जेव्हा जनगणना झाली तेव्हा एकाही वेळी यांनी जातनिहाय जनगणना केली नाही. उलट यांचेच नेते याच्या विरोधात होते. त्याच्यामुळे हे यांचं यश असं म्हणता येणार नाही. काहीतरी आता श्रेय घेण्याची धावपळ सुरू आहे. त्याच्यामुळं तात्काळ निर्णय झाल्याबरोबर यांचे नेते मोठ्या मोठ्यानं ओरडून सांगून राहिले, यश आहे आमचं, यश आहे आमचं, यश आहे. पण ते असं कुठलंही नाही. हा निर्णय आम्हालाच घ्यायचा होता, आम्ही तो योग्य वेळी घेतलेला आहे.
हेलो दोस्तों, गुड मॉर्निंग एवरीवन. जहां अनुशासन होता है वहां कामयाबी होती है और जहां कामयाबी होती है वहां अनुशासन होता है. यहाँ टारगेट इंस्टीट्यूट तथा मोशन कोटा की शुरुआत की वजह ही ग्रामीण एरिया के बच्चों के सपने साकार हो, यही हमारा सपना है. रूरल एरिया के पेरेंट्स की इकोनॉमिकल कंडीशन की वजह से वह 11वीं और 12वीं क्लास में बड़े शहरों में 5 से 6 लाख फीस की वजह से पढ़ा नहीं सकते. इसीलिए हमने होशियार और होनहार बच्चों के लिए बहुत ही कम फीस में मोशन कोटा जैसी नेशनल इंस्टीट्यूट की शुरुआत टारगेट इंस्टीट्यूट चांदूर रेलवे से की है. इसीलिए बहुत सारे बच्चे हमारे साथ जुड़कर कामयाबी की ओर बढ़ रहे हैं. मेरी सभी चांदूर रेलवे और चांदूर रेलवे तालुका की पेरेंट्स को नम्र विनती है कि आप भी हमारे साथ जुड़कर अपने बच्चों का भविष्य उज्जवल बनाएं.